नमस्कार बालमित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे इयत्ता पहिलीच्या इंग्रजी पाठ्यपुस्तकात. आज खऱ्या अर्थाने आपल्या इंग्रजी वाचनाला सुरुवात होणार आहे. या अगोदर आपण मस्त गाणी घेतल्या, गोष्टी घेतल्या, त्यानंतर स्वतःबद्दल माहिती सांगितली आणि ॲसेंब्लीमध्ये कशा सूचना देतात हे सुद्धा आपण शिकलो. आज आपण शिकणार आहोत एक पॉईंट सहा fun with sounds. Sounds म्हणजे आवाज. कशाचे आवाज? बी, सी, पी, टी आणि एचे आवाज. बघा, लुक, लिसन अँड रिपीट. बघा, ऐका आणि परत म्हणा. ठीक आहे. आज आपण जे अक्षरं शिकणार आहोत ते अक्षरं आपल्या इंग्रजी वाचनाची सुरुवात करणार आहेत. पहा, पहिलं अक्षर. आता अगोदर आपण चित्र बाईक म्हणा, बाईक. दुसरं बॅट म्हणा, बॅट. तिसरं बॉक्स, वाचा बॉक्स. चौथं बस, काय आहे? बस. आता पहा, या चारही अक्षरांच्या सुरुवातीला एक अक्षर कॉमन आहे ज्याला आपण म्हणतो ब. बघा, बाईक ब, बॅट ब, ब बस, ब बॉक्स. मग या चारीच्या सुरुवातीचं ब या ठिकाणी आले आणि ब या आवाजासाठी इंग्रजी alphabet आहे बी. काय आहे? बी. वाचा सर्वजण, बी म्हणा, बी. बीचा आवाज आहे ब, बीचा आवाज आहे ब. आता पुढचे चित्र बघा, कॅट म्हणा, कॅट म्हणले. पुढचं चित्र काऊ म्हणा, काऊ. त्यानंतर पुढचं चित्र कार, कार. आणि शेवटचं चित्र बघा, कप, कप. आता एक लक्षात घ्या, या चारही चित्रांच्या सुरुवातीला अक्षर काय होतं तर ते होतं क. काय होतं? क. मग हे जे इंग्रजी अक्षर आहे याचा आवाज आहे क, पण या अक्षराचं नाव आहे सी. काय आहे? सी म्हणा, सी म्हणा, C. C for cat, C for cow, C for cup, C for car. C म्हणा, सी. अशा पद्धतीने हे दुसरं मूळ अक्षर. त्यानंतर आता तिसरं इंग्रजी अक्षर आपण शिकणार आहोत. चला आधी आपण चित्र वाचूयात. अँट वाचा, अँट. त्यानंतर आपण वाचणार आहोत ॲपल म्हणा, ॲपल. अँकल, काय? अँकल. एक्स, काय आहे? एक्स.
बघा, या चारही चित्रांमध्ये एचा आवाज का, सुरुवातीचा अक्षर आहे ॲ. काय आहे?
A.
ॲ. काय आहे?
A.
ॲ. आता वाचा मग, परत वाचूयात. A for
Ant.
A for
X.
A for
Apple.
A for ankle.
Ankle.
अशा पद्धतीनं या अक्षराचं नाव आहे ए आणि याचा आवाज आहे ॲ. काय आवाज आहे?
A.
ॲ. काय आहे म्हणा?
A.
ए ए.
A. A.
यानंतरचं मूळाक्षर आहे बघा, आता नाव वाचा, parrot
Parrot.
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 Pen
Pen.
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 Puppy
Puppy.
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 Pigeon
Pigeon.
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 बघा, या चारही अक्षरामध्ये, चारही चित्रांमध्ये पहिलं अक्षर आहे प. मग हे इंग्रजी जे अक्षर आहे त्याला म्हणतात, त्याचा आवाज काय आहे? प. आणि त्याचं नाव आहे पी. काय नाव आहे?
B.
P.
P.
हां, आणि पीचा आवाज आहे प. म्हणा, पीचा आवाज आहे, पीचा आवाज आहे प.
P. P. P.
आलं लक्षात?
Yes.
आता आपण पुढच्या अक्षराकडे वळूयात. बघा, top
Top.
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 Table table.
Table. Table.
Tiger
Tiger.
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 Teddy
Teddy.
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 या चारही चित्रांमध्ये सुरुवातीचं अक्षर आहे ट. काय आहे?
T.
ट. आणि या अक्षराचा आवाज काय आहे? ट ट.
T.
आता या अक्षराचं नाव आहे टी. काय नाव आहे?
T.
हां, टीचा आवाज, टीचा आवाज, टीचा आवाज ट.
T. T. T.
आलं लक्षात?
Ha.
अशा पद्धतीने हे मुळाक्षर आहेत. आता आपण हे मुळाक्षरं कसे लिहायचे ते बघूयात. पहा, पहिलं मुळाक्षर बी कसं लिहायचं? आधी एक उभी रेष मारायची, उजव्या बाजूनं अर्ध्यापासून गोल करायचं. म्हणा बी
B.
बी.
B.
त्यानंतर दुसरं मुळाक्षर कसं लिहायचं बघा, अर्धवर्तुळ सी सी. ए कसं काढायचं बघा, आधी सी काढायचं, उभी रेष ए ए. पी कसं काढायचं? आधी उभी रेष आणि वरची अर्धी बाजू काय करायची? गोल करायची, पी. बघा पी. त्यानंतर शेवटचं मुळाक्षर टी.
T. झालं. आता ऐका आणि शब्द माझ्या मागे वाचा. चला ready. Mat,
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 bat,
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 pat,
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 cat,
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 cap,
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 tap,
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 cab,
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 tab,
tab,
tab.
tab.
आता हेच अक्षर आपल्याला खाली लिहायचे आहेत बघा. Pat, pat, bat, bat, cap, cap, tab, tab, tap, tap. असे हे पाच इंग्रजी मुळाक्षरं आज आपण शिकलो. चला तर इंग्रजी वाचायला सुरुवात करा आणि चांगल्या पद्धतीने इंग्रजी वाचायला शिका. Thank you.